नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. मी आज तुमच्याबरोबर माझ्या छोट्या बहिणीच्या सुपारीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर या सुपारीच्या कार्यक्रमासाठी आम्ही जवळजवळ 25 ते 30 पाहुणे मंडळी जमा झालो आणि सुपारीच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सगळ्यात आधी गुरुजी काकांनी सगळे पूजाविधी मांडून सुपारीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. तर तुम्ही इथे बघू शकता, सुपारी फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. सुपारी फोडून झाल्यावर तुम्ही इथे बघू शकता, मुलीला पाटावर बसून जी तिची सुपारीची साडी आहे तिला हळदी कुंकू अक्षता वाहून मुलीला देण्यात आली.
आता पैंजण वगैरे काय ते आणलं? हे बाळा, पैंजण आणले कुठं आहे? ठीक आहे, तुम्ही गंध लावा फुलाला, अक्षता लावा. चंदनामध्ये
आता सुरुवात केली.
लक्ष्मी वस्तू सर्व.
नवरी मुलीला सुपारीची साडी दिल्यावर नवरदेव मुलाला पाटावर बसवले. हे माझे मधले चुलते आहेत, ज्यांनी मुलाचे गंध अक्षदा लावले आणि मुलाला सुपारीचे वस्त्र दिले. आता इथे नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा यांना पूजाविधीसाठी बसवून पूजाविधीला सुरुवात झाली आहे.
हात जोडा आणि 11 नमस्कार करा साहेब. विष्णवे नमः, श्रीधर श्री जन्म पद्मनाभ दामोदर संकर्षण वासुदेवान प्रपन्नाभान मारुतान पुरुषोत्तमान दोक्षजाय नमः, नारसिंहान अच्युतान जनार्दनान उपेंद्राय नमः, हरे नमः, श्री कृष्णाय नमः. श्रीमन्महागणाधिपति नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, देवताभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायणभ्यो नमः, सर्वदेवभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणोभ्यो नमो नमः. अभिक्रमस्मदन्तशकपिलो गजर्णकः लंबोदरश्चूषणादक्षो भालचन्द्रो चंद्रां ब्रह्म देव शशिवर्णं प्रसन्नवदनं ध्यायेत्.
सर्व विघ्नोपशांत सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नमस्ते श्याम भगवान मंगलाचरे. तदेव लग्नं स्थिरं तदेव तारां बलं दैवलं तद्विद्यां बलं दैवलं तदेव लक्ष्मी लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां राजायेषां ज्ञानाधना विनायकं गुरुभान ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणम्याद सर्व कार्या सिद्धे अभिपूजस्राश्री सर्व विघ्नहर तस्मै पुण्यतिथि. तुम्ही म्हणा, मम पुत्र चिरंजीव गोकुळ नामनी वरस्य वरस्य मम कन्यका चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी मोहिनी नामनी कन्यस्य पांगनिशा निमित्ता गणेश पूजन, वरुण पूजन, सती पुण्यावाचन, नगर पूजन तथा कुलदेवता पूजनंच करिष्ये. हातात पाणी घ्या, ताटामध्ये पाणी सोडून द्या, ताटामध्ये पाणी सोडून द्यायचं. तुळशी महा हात पुसून घ्या एकदा. तुळशी महागणपती पूजनंच करिष्ये. हरे ओम गणानां गणपती हवामहे कविं कवीनां राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतानं शृण्वन्नोतिभिः कोटी संप्रभ निर्विघ्नं प्रमोदो श्रीमन्महागणाधिपति. हाताच्या अक्षता या तीन सुपाऱ्यांना घाला. आव्हानार्थे अक्षतां समर्पयामि. मंगलमूर्तिदेवताभ्यो नमः. घ्या परत अक्षतवान आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हो.
ते तुमचे ते त्यांचे सुपारी तिकडे मुलाचे त्या तीन, तुमच्या आपल्या मुलीचे. त्यांना सांगा ती पूजा करा, तुम्ही ही पूजा करा.
नाही, इकडे नवरा आहे, त्यांच्या सुपाऱ्या मांडल्या.
त्यातच नवरा तिकडेच.
नाही. सुपाऱ्या आहेत मांडायला.
असू द्या.
तांदूळ ठेवले.
ते इकडे असेल.
काय सुपारी नाही, सुपारी आहेत, तांदूळ तिथे ठेवतो. आहेत काय आहेत आहे. भ्यो नमः. ठेवली का? ठीक आहे. उजव्या हातात चमचा धरा तुमच्या. मी तुमच्या या सुपारीवर हे करा. मी या सुपारीवर पाणी याला 5 वेळा. महागणाधिपतये. तसं नका, तिरपी नका करू, सरळ व्हा. मंगल मूर्तिदेवता नमः. समर्पण दीपं समर्पण द्या त्यांच्याकडे. नीरांजन दीपं समर्पयामि. मंगल नमः. बस.
उदबत्त्या लावा.
जागा.
ठीक आहे ना? हातामध्ये दोघांनी अक्षता घ्या, हात जोडा, हे घ्या, फुल घ्या. या ठिकाणी प्रथम ठराव केला, बरोबर ना? ऐकला का?
बरोबर.
त्यानंतर सुपारी फुटली, नवरा नवरीने पसंत केलेला आहे.
हो.
काही तक्रार नाही. ठरल्याप्रमाणे तुम्ही इथे आलेले आहात.
हो.
त्याला म्हणतात सुपारी, साखरपुडा, टिळा. आमच्यात वांग निश्चय म्हणतात, तो सगळा भाग एकच. लक्षात आलं का नाही?
बरं.
हा कार्यक्रम केल्यानंतर सगळं लग्न पार पाडण्याची जबाबदारी तुमची.
हो.
मामा कंपनी.
म्हणजे जर हे करायचंय, मग तुमचे एकट्याने होणार आहे का? नाही. मग या गणपतीला प्रार्थना करा हात जोडून. आता प्रार्थना श्री गणेशाय नमः. नारदवाच विनायकं भक्तावासुकामासिद्धे द्वितीयं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लंबोदरं षष्ठं विकटं सप्तमं विनायकं नवमं बालकृष्णं विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं सूर्यं द्वादशं विद्यां मोक्षादिगणपतिं जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासफलं संवत्सरेण सिद्धिं करोत्या संशय अष्टोभ्यो ब्राह्मणो श्रुत्वा तस्य विद्या भवेत् गणेश प्रसादान् श्रीमन्महागणाधिपति प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि.
टाइम बघ.
अनेन महागणपती, ह्या गणपतीला म्हणजे वाहून द्या.
12:17.
ठीक आहे, तुला जाय.
प्रियतान एक हातात पाणी घ्या, हातात पाणी घ्या, ताटात पाणी सोडून द्या. प्रियतान मम. Very good. पाणी सोडून द्या झाडावर. बस. हा, आता तुम्ही बाबा इथे हात लावा. सर्वे सुंदर आरोग्य संस्था अत्र गायत्री शांती प्रसन्न अयान्तु यजमान गृहे दुरितक्षय. हातामध्ये किंचित पाणी घ्या. हा घ्या. नारळ ठेवलेलं पाणी फिरवा, फळ ठेवलेलं पाणी फिरवा. इकडे इकडे पाणी फिरवा तिकडे.
आपल्या नियमानुसार.
ताटात पाणी सोडून द्या. उत्तरा पोषण क्षारं समर्पयामि. ताटात पाणी सोडून द्या. हे हातात फुल घ्या. परत एकदा हात जोडा. हा, तर या ठिकाणी पाच नद्या, सात समुद्र, ब्रह्मा, विष्णू, महेश, वरुण आणि वारुणी असे 17 देवतांचं
नवऱ्या मुलीचे आणि नवरदेव मुलाचे मामांकडून पूजाविधी पार पाडल्यावर नवरी मुलीला बोलावण्यात आले.
एक रुमाल द्यायचा असतं ना.
थांबा, थांबा. सगळं सांगितलं.
तुला दिलं ते कुठे आहे? हा, पेन्सिल घातलं बरोबर. कानात दे.
असू दे, नंतर नको गडबडी.
ठीक आहे, मोठा कर, मोठा कर, मोठा कर. हे हळदी कुंकूचं कार्य बा. एक मिनिट, तुला नारळ आणि हा नारळ.
जरा फोटो काढ.
हा. लाव, तीन हळद कुंकू लाव.
आता एक एक करून पाच सुवासनी नवरी मुलीला हळदी कुंकू अक्षता लावून तिची फळांनी ओटी भरतात.
आणि एक फळ, एक दोन फळं घे.
तुमचं कडू.
केळीच घ्या पहिले.
थोड्या वेळ आलाय. थोड्या वेळ दाजी करून
घे, नारळ घे.
फुटली ना बाबा सुपारी आता.
तरी आलाच.
अशी तिरकी कर, तिरकी. हा, इकडे ये पुरी, तू समोर. हा.
मला दोन चार इकडे हे सगळे एकच झाले तेव्हा आपण म्हणलं आपल्याला तरी एखादं जास्त.
आता हा. तिला ओवा. सावकाश, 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 सावकाश. गडबड करायची नाही.
मध्ये मध्ये मला अवघड झाले आता. फॅन चालू केली ना. 2 मिनिटं वाजता इकडे फॅन जोरात चालू आहे. एकदम गार हवा.
एक रुपया दे सुद्धा.
असू दे, चल. राहू द्या, राहू द्या.
काय मिळाला?
चला दुसरा.
चला, दोन नंबर एक. साखर दिली बाळा ए.
तर मला साखर
केळ खाईल.
कोणाला? आम्हाला तरी
खाऊन घे म्हणा, साखरेचे बरोबर केळं खाऊन घे म्हणा.
त्याचा हळदी लावायला होतो. साखर खाल्ली बाळा.
साखर खाल्ली का? केळ नको.
जालना, जालना.
नाही नाही,
दुसऱ्या देशात होता.
लग्नाला येणार त्याच्यामुळे
अच्छा, हा, बोला मला तुम्ही.
त्याच्यामुळे ती आहे.
हे लाडू कोणाला आणले? भटजीला का काय?
हा, भटजीला, भटजीला.
मुलीच्या वाढणार
मुलीची लाडू राहते.
म्हणजे नवरी मुलगी सगळे कोपरगाव.
कोपरगाव सोनारी.
सोनारी गाव आहे.
दादा.
कोपरगाव भागामध्ये
मामा चिडलं तिथं गाव चिडलं.
अच्छा.
इथं बघू.
राहणार किटली
फळं किती होती?
मामी इकडे बा.
सर्व्हिससाठी आले.
मोना इकडे बा.
गाव गाव असतं.
नाही.
असं काही नाही.
नाही, त्याचं काय नाही.
पण जसं आमचं जसं जास्त जमल तसं तुमचं आमचं नाही जमायचं.
<laughs>
सगळं चालतं, तसं काही नाही.
बरोबर बरोबर ना बाबा?
बरोबर आहे.
उटी भरली का?
आटी गाठी आहे आमच्या.
फळं घ्या की, दोन फळं घ्या.
आमचं सगळं मोकळं आहे.
सून खाते म्हणून तुम्ही लगेच अगदी कमी करता असं करू नका. अक्षर घाला दोन दाणे असं. हा. हात वाळा. मग साखर द्या.
त्याच्यामुळे ते नाव
बोलवलं मी ना.
थांबा, थांबा, थांबा. वाळून माझ्याकडे द्या. वाळून द्या. काढ माझ्याकडे. काढ माझ्याकडे. फळं घे. ठीक आहे, सोडतो आम्ही.
बाबांच्या पटीवर पण गेले ना, ऑनलाईन बाबांना भेटायला, चाय पाण्यापासून सगळं.
असं. व्हिडिओ धर. मामावरचा हात काढून द्या, हात. काय?
ते आणलंय ना मुलीकडचं.
काय काय?
मुलीला द्यायला.
हो, पर्स ना?
पर्स आहे आहे.
बरोबर पुढं.
थांबा, तुम्ही
इकडे बघा देताना. काकी खाली बसून जा बाई.
बरं,
झालं? Very good. साखर दिली. बस तिकडे ठेव. होय, सगळं ताटात काढून ठेव. एकच नारळ ठेवू द्या. नारळ आहे ना, काढून ठेव. बाकी सगळं हार घाल ना.
ते हार.
एक मिनिट. बरं. कमी कर, कमी कर, कमी कर.
गुरु.
हो.
हार आहे ना, अंगठी घालायचा टायमाला कर ना अंगठी आणि ते.
आत्ता हार घालायचा, नंतर अंगठी घालायची. थांबा, थांबा.
त्यांचं म्हणणं असं आहे, आधी हार घालायचा नंतर आणखी.
हार घालायचा आहे. दुसरा हार तुम्हीच घालायचा मुलाला. हा, चला. असं.
माझ्या
जाऊ दे काही नाही.
नाही, राहू दे.
फक्त हात लावा.
हा, इकडे वा.
फक्त नारळ आणि चार दाणे अक्षर. चला नवरदेव या इकडे माझ्या बाजूला.
गोकुळा बोल.
विलास.
हा ले.
गोकुळ.
12:40.
या बाजूला.
नाही, आता लेक्चरच करतो.
पूर्ण.
या इकडे. पुढे गेले मुलीकडचे मामा.
बोलो. एसी खालीच बसेल राहते, गरम चालतच नाही.
चार दाणे अक्षर. चला इकडे या, माझ्या बाजूला आहे, माझ्या बाजूला आहे.
तुमच्या बाजूला येऊ.
माझ्या बाजूला आहे. तू कशाला गडबड करते? नारळ द्या.
तो आला असा. पहा बरं का इकडं.
हा.
थांबा आता, हात आला म्हणजे. एक मिनिट हा.
ते नारळ धरा. हा मामा, हात लावा.
ओके.
जरा उठून हात घाला.
थांबा जरा, अंगठी घालेपर्यंत मग दिव्यावर.
2 मिनिट, 2 मिनिटं.
चालू.
घाला.
एसी चालू आहे ना?
नाही.
चालू केली असते पण इथं कुलिंगला थोडा वेळ झाले. बघ, लावून ठेवायचं नाही का? खिडकी बंद करा, चालू करून दे.
साखर द्या जरा.
मकार व्हिडिओ.
हा, दे, चालू करा. मामी, किचनचा ऍडजस्ट.
बघू दोन्हीकडचे
काय चालू करायचं आहे का? एसी चालू करा. खिडकी बंद करायला लागेल.
अजून कोणी
तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी Ring ceremony चालू झाली आहे आणि किती छान अशी कपल रिंग्स आहेत.
दोन्ही अंगठीवर. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आमच्या दोघींचा सगळ्यात छोटा भाऊ हा कन्हैया आहे, जो जॉर्जियाला MBBSचं शिक्षण घेत आहे आणि तोही Ring ceremony आणि साखरपुड्याचा कार्यक्रम ऑनलाईन बघत होता. सांगितल्यावर.
हा, चला. दिसली पाहिजे.
छान आहे आज मोहिनी.
ठीक का? हा.
या की त्यांना बोलवा, हवेत बसले त्यांना इकडे बोलवा.
इकडे इकडे इकडे.
गरम व्हायला लागलं. येऊ द्या की बघायला बोलव. अरे फॅन खाली
ते
बघायला रे.
हात धर, इकडे दिसलं पाहिजे त्याच्यात. हात खाली घे तुझा डावा.
बोलवा की त्यांना.
मधल्या बोटाला ठीक आहे.
या ना मध्ये या. अजून एक काढू.
आला बरोबर?
हा, या.
व्हेरी गुड, छान. थांबा. पुढे. चावू नको त्याला. हा नाही, असं मग काय सांगितलं? आकरा मोठं दोघं एकदम एका वेळेला.
दोघं एक.
आता बाकी टाळ्या वाजवा. Very good. त्याच्या अर्ध्या अर्धे कर ना बाळा. मामा, याचे एकाचे चार तुकडे करा. झालं.
सकाळपासून.
साखरेचा पेढा हा. हे पुरी ठीक आहे. बाकी किंचित हळद कुंकू लावा आणि ते तुझ्या हातात.
त्या लाईटमुळे चेहऱ्यावरती उजेड पडतो.
तू लाईट बंद केला.
केलं पण नंतर अंधार होतोय.
अंधार पडतो.
इकडचा फास्ट पडतो.
दे तुझ्या हातात. म्हणून साखरपुडा झाला. साखर दिली ना, साखरपुडा हातात मिळाला ना. हा. चला, हे ठेवा खाली. मला नमस्कार करा, नमस्कार करा, मला नमस्कार करा.
दंडवत घातला आणि असं बस.
आयुष्मान, या इकडे. ते जोडीचे आता फोटो बिटो घे इकडे या भिंतीवर करून. हा, बाकी पेढा वाटा. ए सोन्या, उठ ना.
सोन्या भाऊ.
ऐकून घ्या.
घे तू.
हे तुम्हाला कोणाला न्यायचं त्यांचं त्यांचं तुमचं ठरलं असेल त्यांचं हे करा. पुढे ठेवा.
निरंजन द्या इकडं.
मला परत.
पैसे तू परत दे.
सतीश, थोडा वाग. अरे, ती माझी पिल्लू राहिली ना.
दीदी, यांना बसू दे मधी.
हा हा, या मध्ये.
काकी कुठे?
सगळ्यात शेवटला हा एंगेजमेंटचा केक. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा एंगेजमेंटचा हा केक आहे, ज्याच्यावर जस्ट एंगेज्ड म्हणून टॅग आहे आणि दोघांनी कट करून एकमेकांना भरवला. घरातल्या घरात 25 ते 30 पाहुणे मंडळीमध्ये आमचा हा छोटासा साखरपुड्याचा कार्यक्रम पूर्ण झाला. Thank you.